अल्पवयीन रील स्टारवर पोलिसांकडून मारहाण व खोटे गुन्हे दाखल केल्याचा गंभीर आरोप, एलसीबी व स्थानिक पोलिसांवर चौकशीची मागणी. अहिल्यानगर प्रतिनिधी. शेवगाव तालुक्यातील आसरानगर पाथर्डी रोड येथील कोमल नागनाथ काळे, वय सतरा, या अल्पवयीन रील स्टारने एलसीबी व शेवगाव पाथर्डी पोलिसांवर गंभीर आरोप करत न्यायाची मागणी केली आहे. आपण अल्पवयीन असताना पोलिसांनी बेदम मारहाण करून आपल्यावर चोरीचे तीन खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कोमल काळे हा सुशिक्षित असून सोशल मीडियावर रील स्टार म्हणून ओळखला जातो. त्याचे सुमारे पन्नास हजार फॉलोअर्स आहेत. त्यांची बहीण रवीना नागनाथ काळे हिला पोलीस भरतीची इच्छा असल्याने पालकांनी तिला शिवरक्षक अकॅडमी, अहिल्यानगर येथे प्रशिक्षणासाठी दाखल केले होते. प्रकृती बिघडल्याने सहा दिवसांची रजा घेऊन ती घरी आली होती. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रजा संपल्यानंतर रवीना अहिल्यानगरला जाण्यासाठी शेवगाव एस टी स्टँड येथे बसची वाट पाहत असताना शेवगाव पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल शिरसाट मॅडम व खेडकर यांनी कोमल व त्याच्या बहिणीला अडवले. पारधी समाजातील असल्याची ओळख असल्याने बसमध्ये चोरी करण्याचा विचार आहे का, असे म्हणत त्यांना शेवगाव पोलीस ठाण्यात नेल्याचा आरोप कोमलने केला आहे. त्यानंतर पाथर्डी हद्दीतील एस टी बसमधील चोरी प्रकरणात महिला आरोपी न सापडल्याने अहिल्यानगर पोलीस मुख्यालयातील एलसीबी अधिकाऱ्यांना बोलावून कोमलला त्यांच्या ताब्यात देण्यात आले. दिनांक सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अल्पवयीन असतानाच आपल्याला बेकायदेशीरपणे ताब्यात ठेवून मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. इतकेच नव्हे तर महिला कॉन्स्टेबल भाग्यश्री यांनी पोलीस मुख्यालयाच्या पहिल्या मजल्यावरून ढकलून देत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही कोमलने केला आहे. त्यानंतर शेवगाव व पाथर्डी पोलीस ठाण्यांच्या नावाने आपल्यावर तीन चोरीचे गुन्हे जबरदस्तीने दाखल करण्यात आल्याचे त्यांचे म्हणणे आहे. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून एलसीबी, शेवगाव व पाथर्डी पोलीस ठाण्यातील संबंधित अधिकारी, कर्मचारी व महिला कॉन्स्टेबल यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी कोमल नागनाथ काळे यांनी केली आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून मानवाधिकार संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनीही या प्रकरणात लक्ष घालावे, अशी मागणी होत आहे.
मी कोमल नागनाथ काळे. आज सत्तावीस जानेवारी रोजी मी एस पी सरांना न्याय मागण्यासाठी आले होते. तर एस पी सरांना भेटल्याच्या नंतर एस पी सर बोलले की त्यांच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल. एस पी सरांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जावा, हीच माझी नम्र विनंती. आमच्या खालच्या जातीला टार्गेट करू नये.